नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रासाठी, विदर्भासाठी आणि खास करून नागपूरसाठी मोठी बातमी आहे, आनंदाची बातमी आहे. नागपूरची छाती बितभर फुगावी अशी बातमी आहे. म्हणजे प्रथमच नागपूरला चांगली बातमी देण्याची संधी मिळाली आहे. नागपूरचे होमिओपॅथीचे डॉक्टर vilas dangre यांना केंद्र सरकारने पदमश्री पुरस्कार देऊन सन्मानित केला आहे. त्यांच्या पदमश्री पुरस्कार त्यांना दिल्याची बातमी आज संध्याकाळी आली तेव्हा पूर्ण नागपूर आणि विदर्भ महाराष्ट्रात मोठं प्रचंड स्वागत झालं आहे. नागपूरच नव्हे तर विदर्भासाठी एक मोठी बातमी आहे. वन्यजीव अभ्यासक maruti chitampalli यांना सुद्धा पदमश्री जाहीर झाली आहे. म्हणजे नागपूरला ही डबल लॉटरी आहे, डबल इंजिन नागपूरला लागलं आहे. एकीकडे डॉक्टर या रूपाने vilas dangre सन्मानित झाले आहेत आणि दुसरीकडे वन्यजीव अभ्यासक, विदर्भातील जंगल जगाच्या लोकांना समजावून सांगणारे maruti chitampalli अरण्य ऋषी सन्मानित झाले आहेत. म्हणजे आयुष्याच्या अखेरी का होईना, पण भारत सरकारने, केंद्र सरकारने या दोन महान ऋषींचं महत्व ओळखलं आहे. खरं तर फार आधीच या लोकांना पदमश्री मिळायला हवी होती, पण ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. यात dr. vilas dangre यांची तपश्चर्या ते एखाद्या ऋषीला शोभण्यासारखी आहे. म्हणजे अलीकडे डॉक्टरकीचा व्यवसाय हा व्यवसाय हा बिझनेस झाला आहे, म्हणजे दुर्दैवाने म्हणावं लागते. एकीकडे डॉक्टरकडे देव म्हणून लोक पाहायचे, पूर्वी डॉक्टर घरी यायचे, आता फॅमिली डॉक्टर हे कन्सेप्टच संपली. आता तुम्हाला काही गडबड असेल तुम्ही तिकडे मंदिरात जा, दवाखान्यात जा. आता देव घरी येत नाही, आता तुम्हाला दवाखान्यात जावं लागतंय.
dr. vilas dangre यांनी होमिओपॅथीला राजमान्यता मिळवून दिली. नागपुरात गेली 50 वर्षाहून अधिक त्यांनी होमिओपॅथीची प्रॅक्टिस केली आहे. लाखो लोकांना ठणठणीत बरं केलं आहे. म्हणजे होमिओपॅथीची ताकद, होमिओपॅथी म्हणजे साबुदाण्याच्या गोळ्या असं टिंगल उडवायची सुरुवातीला लोक, पण या साबुदाण्याच्या गोळ्यामध्ये काय चमत्कार आहे, साबुदाण्याच्या गोळ्या काय करू शकतात ते डांगरेंनी दाखवून दिलं आहे. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की बाळासाहेब ठाकरे यांना नागपुरातून डॉक्टर विलास डांगरे यांच्या होमिओपॅथीच्या गोळ्या विमानातून जायच्या. बाळासाहेबांना जेव्हा थोडाफार त्रास व्हायचा तेव्हा मुंबईतून डॉक्टरांचं औषध जायचं. अनेक अनेक मोठ्या लोकांना, अनेक मोठ्या नाही लहान लोकांना सुद्धा विलास डांगरेंनी आपली औषधं दिली आहेत आणि रिझल्ट दिलेत. महत्वाचं म्हणजे प्रत्येक डॉक्टर औषधं देतो, पण त्यातून रिझल्ट किती डॉक्टर देतात. विलास डांगरेचा महात्म्य यासाठी आहे की विलास डांगरेंनी रिझल्ट दिलेले आहेत. ते दाखवू शकतात की हे माझे पेशंट हे ठणठणीत बरे झाले. हा गर्व, हा अभिमान, म्हणजे मोठी तपश्चर्या या मागे. म्हणजे विलास डांगरे का एका दिवसात घडलेले नाहीत. त्यांच्या नावात विलास आहे, पण वृत्तीमध्ये ते अतिशय साधू आहेत, संत आहेत. म्हणजे फार अत्यल्प याच्यात ते सर्व करतात. कुठेही तामझाम नाही, कुठेही जाहिरातबाजी नाही. नाडी पाहून आता अलीकडे त्यांना दृष्टी दोष आला, डोळे गेले, परंतु डॉक्टरांचं वैद्यकीय कार्य थांबलेलं नाही. केवळ नाडी पाहून आजही विलास डांगरे प्रॅक्टिस करतायत आणि त्यांच्याकडे तेवढीच गर्दी आहे. जेवढा डोळे असताना जेवढी गर्दी होती तेवढीच गर्दी आजही आहे. एका डॉक्टरवर समाजाने दाखवलेला विश्वास आहे, कारण रिझल्ट आहेत त्यांच्याकडे. अशा डॉक्टरचा उशिरा का होईना केंद्र सरकारने म्हणजे मोदी सरकारने सन्मान केला आहे. ही मोठी मोठी गोष्ट आहे. नागपुरात एकसे एक हिरे आहेत, पण काँग्रेस सरकारला कधी इकडे लक्ष द्यावं असं वाटलेलं नाही. आणि नागपूरचे दोघं दोघं सन्मानित झाले. प्रजासत्ताक दिनानिमित्त, उद्या प्रजासत्ताक दिन आहे आपला, प्रजासत्ताक दिनानिमित्त सरकार, केंद्र सरकार विविध क्षेत्रातील दिग्गजांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करते. ते पुरस्कार आज जाहीर झाले आहेत पूर्वसंध्येला प्रजासत्ताक दिनाच्या. खरं तसे पाहिले तर विलास डांगरे यांची तपश्चर्या फार मोठी आहे. पद्मश्री पुरस्कार त्यांच्यासाठी लहान आहे, त्यापेक्षा मोठा पुरस्कार याच पद्म पुरस्काराच्या लाईनीतला त्यांना मिळायला हवा होता. पण ठीक आहे, म्हणजे नोकरीच्या निमित्ताने आलेले maruti chitampalli नागपूरचे होतात, इथली जंगलं, विदर्भाची जंगलं पालथी घालतात, त्याच्यावर लिहितात, पुस्तकं लिहितात आणि विदर्भाचं जंगल जगाला कळते. ते maruti chitampalli यांना सुद्धा पद्म पुरस्कार, पद्मश्री पुरस्कार जाहीर झाला आहे. अलीकडे वन्यजीव अभ्यासक म्हणजे लोकांचं, तरुणांचं विशेष करून आकर्षण वाढलं आहे जंगलाकडे. तरुण जंगलाकडे जात आहेत, नुसते जात आहेत नाही, चकलस करायला जात नाहीत, तिथे पक्षी निरीक्षण करतायत, पक्ष्यांचा अभ्यास करतायत, झाडांचा अभ्यास करतायत, जंगलांचा अभ्यास करतायत, त्याच्यावर लिहितायत. ही सुरुवात कोणी केली? जंगलांना महत्व आहे, जंगलामध्ये काही आहे, खजिना आहे. हा खजिना maruti chitampalli यांनी आधी जगाच्या लक्षात आणून दिला. आज ताडोब्याला आपण गर्दी पाहतो, कान्हा किसलीला गर्दी पाहतो, नुकतंच आलेलं ते करांडाला उमरेड जवळचं, त्याला तोबा गर्दी आहे. ही सारी तपश्चर्या आहे maruti chitampalli यांची.
म्हणजे नोकरीच्या निमित्ताने तिकडे आले होते. 25 पुस्तकं लिहिली आहेत त्यांनी जंगलावर. आदिवासींच्या बोली, आदिवासींची बोली भाषेतले अनेक शब्द मारुतींनी आपल्या पुस्तकात लिहिले आहेत. त्यांनी ते उजेडात आणले नसते तर ते तसेच संपून गेले असते. ते शब्द कोणाला कळले माहिती नाही. आणि असे एकसे एक शब्द आहेत की माणूस थक्क होईल असे शब्द आहेत. म्हणजे चकवा चांदण, चकवा चांदण नावाचं त्यांचं आत्मकथन हे फार म्हणजे वाचण्यासारखं आहे. maruti chitampalli नागपुरातच आहेत, अखेरपर्यंत नागपुरात आहे. सध्या त्यांचं वय 93 आहे, 93, 93. शेवटी शेवटी ते नागपुरात एकटेच राहत होते. त्यामुळे एकटेपणाचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते सर्व प्रॉब्लेम त्यांनाही सुरू झाले. त्यामुळे ते आपलं मूळ गाव म्हणजे सोलापूरला गेले अलीकडेच काही वर्षापूर्वी. पण नागपूरवरचं त्यांचं प्रेम कमी झालेलं नाही. हे नागपूरचे दोन हिरे आहेत, maruti chitampalli आणि vilas dangre. या दोघांचा गौरव होतोय. नागपुरात तशी सध्या हिरे आहेत जे जग गाजवत आहेत. देवेंद्र फडणवीस सध्या लाओसमध्ये लाओसचा डंका सुरू आहे. दुसरे नितीन गडकरी यांच्या नावाची चर्चा देशभर तर असते, विदेशातही असते. हे नेते महान आहेत, परंतु जमिनीवर आहेत, ग्राउंड रिअलिटी हवेत नाही, कुणालाही अवेलेबल आहेत, कोणी फोन करून त्यांना भेटू शकतं. हे वातावरण जे त्यांनी अलीकडे निर्माण केलं आहे 10-15 वर्षात, ते नागपूरची ओळख आहे की केंद्रीय मंत्री तुम्हाला सहज भेटू शकतो. जनता दरबार घेतात दर रविवारी गडकरी.
आता हे आणखी एक तिसरा मोठा माणूस आहे, चैत्राम पवार यांना पद्मश्री मिळाली. म्हणजे तुम्ही पहा, मोदी आल्यानंतर एक गोष्ट स्पेशल झाली आहे की जे लोक ज्यांच्याकडे दुर्लक्ष झालं होतं, हे आदिवासी आहेत, हे फलाना डॉक्टर हे आहेत, तिकडे आहेत, त्या लोकांचं कौतुक होत आहे. मुर्मू राष्ट्रपती झाले आहेत. चैत्राम पवार यांना पद्मश्री जाहीर झाले. चैत्राम पवार म्हणजे हे वन आणि वन्यजीव संवर्धनासाठी ज्यांनी आपलं आयुष्य दिलं आहे. 400 हेक्टरहून अधिक हेक्टर जमिनीवर त्यांनी वनक्षेत्र वाढवलं आहे. 5000हून अधिक लहान मोठी तळी त्यांनी बांधली आहेत. म्हणजे हे काम एक माणूस म्हणून, एक व्यक्ती म्हणून, ठीक आहे, सरकारी पातळीवर सरकार करते, पण एक व्यक्ती म्हणून जंगलावरचं हे प्रेम हे नक्कीच कौतुकास्पद आहे. आणि माणसं महाराष्ट्राची शान वाढवत आहेत. आज महाराष्ट्र कुणामुळे ओळखला जातो? या विलास डांगरे नागपूरचे आहेत, maruti chitampalli, चैत्राम पवार, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस ही नागपूरची शान आहे. ठीक आहे, पुरस्कार आपल्या जागी आहेत, पण ही माणसं पुरस्कारापेक्षा मोठी आहेत. त्यांचं आपण कौतुक करूया, त्यांचं स्वागत करूया. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.